च्या निमित्तानं तोंडाशी आलेला घास हातचा जातो की काय अशी परिस्थिती या मुलांची झाली आहे. पदवीपर्यंत शिक्षण झालेल्या स्थापत्य अभियांत्रिकी शाखेचे सगळे विद्यार्थी आहेत आणि गेले अनेक वर्षे पुण्यामध्ये एमपीएससी ची तयारी करतायत आणि आज मात्र त्यांना असं वाटतंय की आपल्याला नोकरी मिळणार नाहीये. काय नेमकी तुमची समस्या आहे, काय मागणी आहे, सुरुवातीला सांगा.
येणाऱ्या क्लास टू च्या जागा ह्या जर हायर क्वालिफिकेशन पेक्षा जर त्याच्यापेक्षा कमी कमी क्वालिफिकेशन असल्या पदविका ह्याच्यावर भरल्या जाणार असेल तर नक्कीच ह्या प्रत्येक जवळपास महाराष्ट्रातील साठ हजार तरुणांना जे पदवीधर आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि त्यांच्या पोटावर पाय मारला जात आहे.
सरकारने जो निकष ठेवलेला आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा, त्यावेळेस जी स्थिती होती त्यावेळेस डिग्री डिग्रीचे कॉलेज कमी होते आणि ते डिग्री करणाऱ्या करणाऱ्यांची संख्या पण कमी होती. पण आजची सद्यस्थिती जी आहे डिग्री डिग्रीची जास्त आहे, मुलं मुलं जास्त आहे, तर सरकार जे रूल ज्या रूलनुसार भरती करत आहे तो रूल वीस पंचवीस वर्ष जुना आहे.
मेगा भरतीमध्ये सर सर्व जागा हे पदविका धारकांना पदवीधारकांना जागाच नाही, त्याच्यामध्ये काहीच नाही, तर त्यामुळे फक्त पदवीधारकांना अलाव करण्यात यावं एवढे आमची
किती साधारणपणे जागा असणार आहेत आता काय?
आता इथून पुढे जी मेगा भरती जी होणार आहे नियर अबाउट जे सिव्हिल इंजिनियरसाठी जे की पदवीधारकासाठी कमीत कमी दोन हजार जागा आहेत, पण पदविकासाठी डिप्लोमासाठी पॉलिटेक्निकसाठी जे की दोन हजार जागा आहेत. पण याच्यामुळे काय होणार आहे, जे काही डिग्री होल्डर आहेत ते वंचित राहणार आहेत. तर अन्याय आमच्यावर अन्याय होतोय पदवीधारकांवर. आमचा एकच हे आमचा एकच मुद्दा आहे की आम्हाला पण त्यात प्राधान्य द्या.
म्हणजे म्हणजे नोकऱ्या सगळ्यांनाच हव्या, मग तो डिप्लोमा धारक असेल किंवा डिग्री धारक, फक्त एकच आहे की सगळ्यांना समान न्याय त्यामध्ये बघितलं गेलं पाहिजे, या मुलांची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांगोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.